मोहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेवरील मुख्याध्यापक विजय बदक यांचा सदिच्छा निरोप कार्यक्रम. गेले एकोणवीस वर्ष मोहोळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेवर विजय बदक कार्यरत होते. त्यांनी शाळेचा काला कायापालट करून शाळेला राज्यस्तरीय, तालुकास्तरीय उंच गुणवत्ते शिक्षणाख्याती शाळा बनवून गुणोत्तर विद्यार्थी घडवून आणले. एकोणवीस वर्ष मोहोत गावावर अपार प्रेम करणारे शिक्षक म्हणून त्यांची महाड तालुक्यात ख्याती आहे. अचानक जिल्हा बदली झाल्याने सर्व शिक्षकांनी व मोहोळ गावातील ग्रामस्थांनी मिळून विजय बदक यांचा सदिच्छा निरोप कार्यक्रम शाळेतच सायंकाळी सहा वाजता आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत सखाराम मोरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यावेळी हरिभक्त परायणपासून परशुराम पवार, शालेय समितीच्या उपाध्यक्ष सौ पूजा पवार, शालेय समितीच्या सदस्य सूक्ष्म पवार, चौधरवाडी शाळेतील मुख्याध्यापक सुरेश कवडे, निगडे शाळेचे मुख्याध्यापक विजय हिर हिरवे, रुपेश पार्टी, मोहोत कोंड महाविद्या मुख्याध्यापक वीर मार सर, देवगड शाळेचे अनिल बडे sir, Sarad sir, More sir, Kanke sir व शाळेचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच पालकवर्ग व शिक्षक वर्ग उपस्थित होते. यावेळी श्री विजय बदक सर यांना पूर्ण जिल्हा बाह्य बदली झाल्याने निरोप देत असताना सर्व मोहोत गावातील ग्रामस्थांचे अश्रू अनावर झाले. सर्व शिक्षकांनी व ग्रामस्थांनी श्री विजय बदक सर यांना निरोप देताना आपले भावनिक विचार मांडून त्यांचा शाळा सदिच्छा भेट दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आव्हाड सर व आभार प्रदर्शन परतवाड सर यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे.
आमचे बदक सर आमच्या गावातून निरोप घेत आहेत. गेली एकोणवीस असा हा कार्यक्रम आपणामुळे झालेला आहे. परंतु एक.